हॅलो, हां बोल ना. नाही रे, जस्ट आताच निघालो आहे. हां ठीक आहे, एक काम कर, मला ऑफिसमध्येच भेट मग. हां ओके ठीक आहे. नाही आता मी रिक्षा पकडून येईन डायरेक्ट. ओके चालेल. हां ठीक आहे ठीक आहे. हां ठीक आहे. ओके ओके हां ठीक आहे, चल बाय. भैया शिवाजीनगर. क्या हुआ?
साहब जी मैं आता हूँ.
हाँ ठीक है, जरा जल्दी. अरे यार, अगोदरच खूप लेट झाले, बॉस आज जीव घेईल. पूजा आज खूप खुश वाटते ती. तिची ती स्माईल किती गोड आहे तिची ती स्माईल. त्याच स्माईलवर तर मी फिदा होतो. किती भारी होते ना माझे कॉलेजचे दिवस. राज, आकाश आणि माझी क्रश.
केव्हापासून चष्मा घातलाय, मला पण दे ना जरा.
धर घे घे. हे चष्माशिवाय जगायला होत नाही याला, जगत नाही याला. शायनिंग मारतो तिकडे.
काय हवा येते ना यार.
हा काय एवढंच होतं, मग रश्मीला घेऊन यायचं ना.
अरे तू काय असतो, तुझी पण रूप आहे ना.
हा हा ती कशी करते कशी करते तिकडे सुबान तिकडे.
रूपान देखणी. माझी कुठे रूप आहे, मला तर निकिता आवडते. तू काय आमची खेळतो यार, तुझी पण तुला पण आवडते ना ती पूजा.
काय पण काय. हा तू काय बघतोस यायला? भारी वाटते रे ते आपल्याला बघितलं की असं एकदम असं ना समजतच नाही काय बोलायला.
असं आहे काय?
तिला पण मी आवडत असेल काय रे?
अरे का आवडत नसेल, ती पण तुझ्याकडे बघते टाका टाका.
अरे मी पण बघितलाय किती वेळा, मग प्रपोज कधी मारतोयस?
अरे मला भीती वाटते रे तिला प्रपोज करायला, नाही वगैरे बोलली तर. चला बस झालं बोल बच्चन.
अरे समोर बघ पूजा.
ऐक ना, मला तुला काय तर सांगायचं.
काय सांगायचं सांग लवकर. जे बोलायचं ते फटाफट बोल, आम्हाला निघायचंय. कॉलेजला आलाच नाही आज.
अरे ह्याचा भाऊ आहे ना, आजारी आहे ना हॉस्पिटलमध्ये, तर मग गेलो होतो बघायला.
माझा भाऊ कुठे लेका?
जे बोलायचं ते बोल पटकन, आम्हाला लेट होतं जायला.
आली परत मधी ही.
हा ना, थांब ना जरा, तुला काय एवढी घाई आहे?
अरे जरा सांग ना.
ऐक ना, अरे मला नोट दे ना.
ठीक आहे.
Thank you. चला चला.
सांगितलं का नाही फटू?
अरे अमोल, अमोल इथे?
हो, चला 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 लवकर चला.
अरे अमोल, अमोल.
काय झालं? कोण आहे?
माझा लहानपणीचा फ्रेंड होता तो. खूप दिवसांनी दिसला तो.
काही दिवसापहिलेच माझ्या घरी तिच्या लग्नाचे पत्रक आलेले. ती आता कोणा दुसऱ्याची झाली आहे. मला नाही माहीत की माझ्याहून जास्त प्रेम तिला कोणी करू शकतो की नाही, पण ती खूप खुश होती आणि ती खुश होती म्हणून मी खुश होतो. मला आजही वाटतं की तिला सर्व सांगून टाकायला पाहिजे, पण मी विचार करतो की कुणाला अनकंडिशनली प्रेम करत राहण्याची फिलिंगसुद्धा जगावेगळी असते. असं प्रेम ना कधीच कमी होत नाही, कारण नॉर्मली प्रेमामध्ये आपण समोरच्याकडून खूप काही अपेक्षा करतो की समोरच्याने असं वागलं पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. तसं यात काहीच नसतं. उलट इथे हळूहळू प्रेम वाढतच राहतं, प्रेम अजून घट्ट होत जातं.